ए एन एन न्यूज नेटवर्क, दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस. नमस्कार, बातमीपत्रात आपले स्वागत. आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. बदलापूरमध्ये मालमत्ता विकासकाला अटक. बदलापूर पश्चिम पोलिसांनी पुण्याच्या एका मालमत्ता विकासकाला एका विवाहित महिलेवर लैंगिक अत्याचार आणि खंडणी प्रकरणी अटक केली आहे. शहादेव नाकाडे असे आरोपीचे नाव असून, त्याने लग्नाचे आमिष दाखवून महिलेचे आक्षेपार्ह फोटो घेतले आणि त्याद्वारे पैसे व दागिने उकळले. या गुन्ह्यात त्याचा भाऊही सहभागी आहे. पीडितेने दीर्घकाळ छळ सहन केल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली, त्यानंतर मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. चाकणमध्ये मटका अड्ड्यावर छापा. चाकणमधील मार्केट यार्ड परिसरात सुरू असलेल्या कल्याण, मिलन आणि टाइम बाजार नावाच्या मटका अड्ड्यावर गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत चार जणांना अटक करण्यात आली असून, त्यांच्याकडून पस्तीस हजार सातशे ऐंशी रुपये रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या अड्ड्याचा मालक कार्तिक गोतारणे फरार असून, पोलीस त्याचा शोध घेत आहेत. शिरगावजवळ अवैध दारू निर्मिती केंद्रावर छापा. शिरगाव पोलिसांनी पुसणे गावातील एका ओढ्याजवळच्या अवैध दारू निर्मिती केंद्रावर छापा टाकला. या कारवाईत सुमारे आठ हजार लिटर गुळमिश्रित रसायन नष्ट करण्यात आले, ज्याची किंमत अंदाजे तीस हजार रुपये आहे. घटनास्थळी एक बावीस वर्षीय महिला आढळून आली, मात्र पोलिसांची चाहूल लागताच ती पळून गेली. शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार महिलेचा शोध सुरू आहे. शेअर बाजार प्रशिक्षणाच्या नावाखाली फसवणूक. शेअर बाजारात गुंतवणुकीचे प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली एका चव्वेचाळीस वर्षीय महिलेची तेरा लाख एकोणीस हजार दोनशे दहा रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. आरोपीने महिलेचा विश्वास संपादन करून तिच्या नावावर डीबीएस बँकेत खाते उघडले, पण त्याला स्वतःचा मोबाईल नंबर जोडला. महिलेला या खात्यात पैसे जमा करण्यास आणि सोन्याचे कर्ज घेण्यास प्रवृत्त केले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महिलेने सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हडपसर मांजरी परिसरात दहशत पसरवणाऱ्या टोळीला अटक. हडपसर मांजरी परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या टोळीतील पाच जणांना हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. बेकायदेशीर जमाव जमवून, शस्त्रे नाचवून आणि गोळीबार करून खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी सुमित उर्फ विलास दत्ता खावले, साहिल बाबूराव जगताप, बसवराज विजय सुतार, वैभव श्रावण गवळी आणि सचिन गंगाराम रेणके यांना अटक केली असून त्यांच्याकडून गावठी पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. याचबरोबर हे बातमीपत्र इथेच संपले. ताज्या घडामोडींसाठी ऐकत रहा ए एन एन न्यूज नेटवर्क. नमस्कार.